चंदेरी नगरीची आदीशक्ती श्री अंबाबाईदेवीची विशाळी यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. मौनी अमावस्येला विशाल तीर्थयात्रेला आई अंबाबाईची व श्री बिरोबा सहित अन्य देवांच्या पालख्या गंगा स्नानासाठी जातात. तशी परंपरेने पालखी सोहळा मोठ्या उत्साहाने भक्तिपूर्वक प्रसन्नतेने संपन्न झाला. नगर प्रदक्षिणा मार्गावर विविध मंडळांनी भक्तजनांनी रांगोळी तसेच फुलांच्या पायघड्या घालून फटाक्यांच्या आतिषबाजीत आनंदमय वातावरणात स्वागत केले. जणू भक्तीचा पूर ओसांडून वाहत होता. हुपरीकर आईसाहेबांच्या मंगलमय सोहळ्याने सुखावले होते. यावर्षी विशाळी यात्रेचा मोठा उत्साह साजरा झाला आहे. 12 बलुतेदार सेवेकरी, श्री पूजक स्वामी गोंधळी, लोहार, सुतार, कुंभार, परीट, मेहतर, दिवटीवाले, कोरे, नावलगी आदींनी आपली सेवा बजावीत होते. त्याचबरोबर मानकरी पाटील मंडळी व तसेच श्री आई अंबाबाई भक्त मंडळाचे सर्व पदाधिकारी यांनी नेटके नियोजन केले होते. दुपारी पालखी नदीहून आल्यानंतर गणेश मंदिरात भक्तांना पुरणपोळीचा नैवेद्य भक्तांकडून दाखविला जात होता. याचबरोबर प्रदक्षिणा मार्गावर बाजारपेठमधील दोस्ती ग्रुप, चिटणीस चौक, विठ्ठल चौक, नारायण चौक, श्रीराम चौक, टिळक चौक, राणा प्रताप चौक, बाजारपेठ, हनुमान चौक, रत्नदीप मंडळ येथे अंबाबाई पालखीचे आकर्षक रांगोळ्या व सजावट करून पालखी उत्साहाने स्वागताने नेटके नियोजन करण्यात आले होते. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता नगर प्रदक्षिणा सुरू होऊन ती 12 वाजता श्री अंबाबाई मंदिरात आरतीने सांगता करण्यात आली.